नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गहू काढायला सुरुवात झालेलीच आहे शेतकरी मित्रांनो, बघा. आणि आपण 3 व्हेरायट्या लावलेली आहे आणि आपण सगळ्यात पहिले श्रीराम सुपर 111च गहू काढायला सुरुवात केलेली आहे आणि गहू पूर्ण पडलेला आहे. चांगली हार्वेस्टिंग होत आहे. जो गहू पूर्ण पडलेला होता एकही उंबई आपल्याला दिसत नाही आहे. तर याच्यात पाहूया आपण गहू आहे का त्याच्यामध्ये. तर भैया गेहूं रह रहा है इसमें, देखो
इधर। अरे वो नीचे से ठा रहे जी, वो तो दिखेगा।
देखो
नीचे से ठा रहे ना पूरा। <laughs> नीचे से ठा रहे ना तो वो तो रहेगा ना।
नीचे से कैसा समझ में नहीं आया.
ऐसा ये है, इसको जब वो काड़ी ऐसे खींचती है तो वो गिरता ना एक है जैसे, इसलिए
हाँ हाँ,
इसमें गहू तो नहीं गिरा ना?
वो जी अभी नीचे से ठा रहे ना, थोड़ा बड़ा तो गिरेगा जी। तो वो आगे से काड़ी खींच रही है ना,
ज्यादा नहीं नुकसान होगा. ये देखो, ये देखो भैया, इतना
हाँ,
मैं आपकी बात समझ रहा हूँ।
इतना गिरता क्या, ये देखो, ये देखो
उसको कर लो बराबर. ये गहू है, हाँ, उसको कर लो बराबर.
गेहूं है ना, बोल दो भैया को, नीचे गेहूं रह रहा बोलना.
हाँ, गहू गिर रहा है बोलना मशीन तो तुम्हारा फटा वटा होगा तो वो देख लो.
हाँ, चाइनी वाइनी देख लो,
हाँ, नाही ओलच काय रे हे?
बोलो सा है.
पायपानं झालं बोला है ना?
कटाई वटाई व्यवस्थित दिसत आहे.
हो हो, आहे ना गहू.
गहू आहे, गेहूं रह रहा गेहूं भैया. देखो पीछे आया वो हार्वेस्टर.
उधर देख, वो आगे वो फेंक रहे हैं ना, वो देख नीचे से गिर रहा, वो दाने गिर रहे हैं ना आगे। वो माल खींचेगी तो आगे दाना तो फेंकेगी क्योंकि गिरा है ना।
आराम से नहीं भैया. पाहू आता किती होते शेतकरी मित्रांनो गहू तर. हो. दुसरा ड्राम भरला आता. आगे आगे. बस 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 बस. गाडी.
कितना बोरे है ये पूरा?
ये तो 17 होगा, वो थोड़ा कम है.
वो थोड़ा का. शेतकरी मित्रांनो, आता आपला गहू काढून झालेला आहे. 2 टप टाकले आहे, तुम्ही पाहिलेच असेल व्हिडिओमध्ये. तर ह्या पहिला टप फुल आहे. तर गहू अवकाळी पाणी गारपीट येऊनही गहू चांगल्या क्वालिटीचा निघाला आहे शेतकरी मित्रांनो आपला. हे बघा, बरा आहे साधारण, कारण की गारपीट आणि अवकाळी पाण्यात गहू काही इथला सुद्धा निघत नाही. चांगला क्वालिटीचा गहू आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपल्या याच्यात मातीरा नाही आहे, माती नाही आली आणि कोणतंच बी नाही आहे, सपा आहे, ठुशी नाही आहे. ते साधारण ठुशी राहतेच. वा, पहिला टप फुल टाकलेला आहे, तुम्ही ऐकलंच असेल हार्वेस्टरवाल्याने ह्या फुल आहे म्हणून. ह्या 17 बोरी सांगितली होती, असं नाही ह्या 17. आणि ह्या कम आहे ते ह्या 16 पकडून घेऊ.
तर ह्या बघा, आता तिसरा टप ह्या असन 4 क्विंटल. तर साधारण आपल्याला 12चा ॲव्हरेज बसला एकरी. 36 क्विंटल आहे शेतकरी मित्रांनो या गहू आपला आहे 36 क्विंटल. तर आता तुम्ही कमेंट करून सांगा किती आहे. तर या गहू चांगला आहे आपला, चांगला निघाला आणि हार्वेस्टरवाल्याने चांगला काढून दिला. आपली मशीन पण चांगली सापडली आणि कूट नाही आहे याच्यात. हे बघा, कूट काहीच नाही. अंदरही हात घातला तरी आपला गहू बरोबर निघालेला आहे, कूट नाही आहे. दाना थोडेसे कमजोर भरले, गहू चांगला आहे आपला आणि पूर्ण दिवस झालेला गहू आहे या. आणि जर अवकाळी पाणी नसता आला, गारपीट नसता आली तर अजून उत्पादनात भर झाली असती शेतकरी मित्रांनो आपली. 17 ते 18 क्विंटल आरामशीर गहू पिकला असता, कारण की पडल्यामुळे आपली भरण व्यवस्थित झाली नाही आहे. तर अजून काही अंदाज लागायचा आहे. आता कट्टे याला वाहू देणार आहोत, ऊन खाऊ देणार आहोत, कारण की याच्यात जे हिरवं बी आहे हे सोकलं पाहिजे. हे जे काही बी आहे ना, हे दुधी आहे, गाजर गवत आहे, याच्यातलं बी जर सोकलं तर गव्हाची आपली व्हॅलिडिटी आहे, जे पीठ पडते, सोंडे पडते, ते पडणार नाही. याला ऊन देऊ आपण आजची उद्याची, उद्या 4 वाजता भरून घेऊ आणि कट्टे भरल्यानंतर किती गहू भरते आपल्याला अंदाजच येते. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता शेतकरी मित्रांनो. आता संपलं आपलं Harbara संपला, गहू संपलं. आता पाहूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपली मशागत, उन्हाळी मशागत कशा पद्धतीने करायची. गहू आपल्याला Soyabin लावायचं आहे, तूर लावायची आहे, पराठी लावायची आहे, काय उत्पादन घ्यायचं आहे खरीप हंगामात, याकरता कशा प्रकारे वाई करायची आहे, तर यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूया शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.